नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय सुंदर आणि चांदण्यांनी उजळलेल्या सणाबद्दल, अर्थात कोजागिरी पौर्णिमाविषयी. आज सहा ऑक्टोंबर शरद कोजागिरी पौर्णिमा आहे. रात्रीचा तो सुंदर क्षण, जेव्हा चांदणे दुधासारखे पांढरे होतं आणि आकाशात जणू चंद्रदेव स्वतः हसत असतात. या रात्रीला शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवसाचे महत्त्व काय आहे? तर आज असं मानलं जातं की या रात्री महालक्ष्मी देवी आणि श्री गणेश पृथ्वीवर भ्रमंती करत असतात आणि ज्या लोकांच्या घरात जागरण चालू असतं त्या घरावर ती आपली कृपा करते. म्हणूनच या रात्री आपण सर्वांनी जागरण करायचे आहे, जागं राहायचे आहे, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे. लोक चंद्रप्रकाशात बसतात आणि म्हणतात, देवी वरून येते, पाहत असते कोण कोण जागृत आहे. ती म्हणत असते, को जागृती म्हणजे कोण जाग आहे. तेव्हा आपण म्हणायचं आहे, आम्ही जाग आहोत, देवी आमच्या घरावर कृपा कर. दूध पिण्याची परंपरा काय आहे? तर या रात्री थंड दूध, त्यात पिस्ता, बदाम, साखर आणि वेलची घालून ठेवतात आणि ते चंद्रप्रकाशात ठेवतात. कारण असं मानलं जातं की त्या दुधावर चंद्राच्या किरणांचा स्पर्श होतो आणि तो स्पर्श आपल्या आरोग्यासाठी शुभ मानला जातो. जागरणाचे आणि आनंदाचे वातावरण. काही ठिकाणी लोक मंडप सजवतात, कुटुंब आणि मित्र एकत्र येतात, खेळ खेळतात, शुभेच्छा देतात, गीत म्हणतात, गाणी म्हणतात आणि चंद्रप्रकाशात हास्यविनोद करत रात्रभर जागरण करतात. त्या चांदण्याच्या थंड प्रकाशात सगळं काही शांत, प्रसन्न आणि आनंददायी वाटतं. या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हीही आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा, चंद्रप्रकाशात बसून गप्पा मारा आणि देवी लक्ष्मीचं नाव घ्या. तिचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान भरून देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे अजून अशाच सुंदर पारंपरिक गोष्टी आणि कथा आपण घेऊन येणार आहोत.